नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहात? तर तुमचं पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आजचा आहे तिसरा दिवस. तर आणि आता बघू शकता तुम्ही, गटूने लवकरच दूध प्यायला घेतलं आहे बघा. तर आता मी बाप्पाचं दर्शन घेतोय. इकडे बघा, बिनकामाची आमची माणसं आहेत. गणपती बाप्पा मोरया.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा.
चला तर आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि इथं बघा सगळ्या बायका जमल्या, ती घाण केले भाजी निसून. चला तर मंडळी, तर आता चाललो आहे ऑफिसला. तर दर्शन झालं आपलं बाप्पाचं. आता निघलो मी ऑफिसला जायला. तर बघू शकतो मी. तर परत नंतर आल्यानंतर भेटूया. आता आलो मी घरी ऑफिसवरून. तर आता थोडा आराम करतो मी. जाम दमलो काम करून. 3 दिवसाचा काम होता माझा. हो, या सगळे बसलेले आहे. चला तर मंडळी, आत्ताच उठले झोपून मी. आता मस्त आराम केला आपण. तर आता बघूया काय बनवले आपल्या देवासाठी मम्मीने.
का नूडल्स करते मग काय?
चला, काय केलंय?
काय मम्मीने गेलाय, मी बघायला आले. मी पहिल्यांदा बनवलंय.
कलर कमी आला काय? हिरवा कलर टाक, आणू का?
कलर पाहिजे ना.
चला, आता आरतीचा टाइम आहे ना आमचा. प्रसाद तर झालेला आहे आपला. दूध हलवा बनवलाय. तर बघ, आमचा गट्टूची स्टाईल बघा बसाची. ऍक्शन साहेब. हा मोबाईल आता. हा? साहेब झाले साहेब, गट्टू साहेब. हे बघ, हे बघ, हिला गेला घेतली. किती वाला ड्रेस आहे हो?
900 वाला.
ऐक रे, 300 रुपये. माया बोलते 300 रुपये आणले हो.
मला माहिती का, पप्पाला माहिती.
ए, पप्पा बोलते 300 रुपयाला घेतलं बोलते हो. रोज बारा फिरून
300ला नाही ना माऊ?
भारी वाटते हो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्माण पत्पंकजेशा. जय देवी जय देवी.
ईश्वर ईश्वर वरदे संजीवनी जय देवी देवी युगे 28 ईश्वरी उभा वामंगे रत्मा.
चला तर आता आमची आरती झालेली आहे. तर आता प्रसाद काय बघूया. प्रसाद तर मगाशी बघितला तुम्ही, आपला काय होता तो दुधे हलवा, दुधे हलवा, तर दुधे हलवा आहे. तर आता हे खाऊन नंतर आता जेवायला बसणार आम्ही.
आमच्या वर्गात होता.
तर बघा
कॉमर्सला.
प्रसाद आलेला आहे आपल्याला. ए फुगबीक मारून टाक बस. बाबा, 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 गरम गरम दिलेलं आहे. मस्त आहे. तुमच्या मम्मीने बनवलंय.
क्लासला नवलेला क्लासला जायचं दहावीला.
आम्ही काय काय टाकलं दुधी हलव्यात? एक नंबर झालाय मम्मी, दुधी हलवा एक नंबर झालाय. काय काय टाकलं?
काजू, बदाम, मनुका, बेदाणा.
सर्व टाकलंय, एक नंबर आलाय. अख्खी एक डिश काय वाटतं. आमची आरती वगैरे झाल्यानंतर इकडे आलो आता बघा.
गणपती बाप्पा.
मोरया. इकडे आरती संपता संपता इकडे आलो आता वहिनीकडे. वहिनीने बघा काय काय केलंय. ते भजी करतो वाटतं. अजून काय काय बनवलं नाही?
चांगला मशरूम.
आम्हाला जेवायला बोलवलं बोलतो तुम्ही.
या ना, कधी पण या.
चला तर आता जेवायला बसलो मी बघा. मस्त पुरी आणि मशरूमची भाजी आहे. मशरूम दिसतच नाही. वहिनी मशरूम टाकले का नाही? ए जावतो का या. हॅलो हॅलो, हे बघ संकेत.
तिथं रील्स ना बनवली, यांना बनवशील तर बरं.
हा ये आमच्या घरी ना गेला मग पाय भरायला.
अरे तू तिथं जेवतो ना, तिथं जाऊ.
अरे मला बोलवलं आज जेवायला खास भाई. काय बनवलं? मशरूम बोलतोय. सेम चिकन कधी लागतंय.
सांग, आम्ही पण आलो जेवायला तुझ्या ब्लॉक मध्ये.
हा जेवण ना बिंदास.
काव्याला बी झे परत.
खाव्याला लय वेळा घेतले. कडला ना माझ्या त्याला कपू भाईने नाश्ता बघा काय काय आणलं इथे. हा
मोजिटो मध्ये जगा टाकून देतो.
काव्या फुल नाश्ता आहे रे, भारी भारी.
तुझा माणूस आला इथं, सूरज चव्हाण.
तुला सांगू नको का
बघ ना हा? गपचूप म्हणजे काय विषय काय?
काय सगळं राडच केलेलं आहे कपूने. मोजिटो आणलं रे का? डेंजरस सोय केली रे संकेत तुमची. फक्त तीनच आणले आणि मला हा?
तुका पाहुणे आहे का?
पाहुणा आहे का रे?
पाहुणं नसत ना तुमच्या बरोबर आहे ना.
पाहुणा का गावांचा आहे?
पण
पाणी पितला.
मी जेवायला बसले डायरेक्ट. काय फ्राईड आहे का? चला तर आता आपलं जेवण मस्त झालेलं आहे. तर आता आम्ही निघतोय चायनीजवर.
ची सोय आहे होय सगळी.
ही सगळी फुकटची सोय आहे, सगळी माझ्याकडून आहे ना.
सगळी फुकटची सोय आहे प्रितेश बोलच्यात.
अंकल बघ.
इथे 400.
चला तर आता आमचा चायनीज बंद झालेला आहे. तर आता वाजले 12:30. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. चला तर मंडळी, तर आलोय आता घरी. तर बघू शकता गट्टो जागाच आहे अजून 1 वाजायला आला तरी. तर आपला गणपती बाप्पा घेऊन आता जेवायला सुरुवात केली आम्ही. बघा आमचा कोकणी हेल्पर काम करतात. हे बघा.
मला उपवास आहे.
याला श्रावण महिना अजून सुटला नाही आता. चला या जेवायला. रात्री 1 वाजले. कितना 1 बजे आहे ना? काय आता 12 वाजून गेले मला ताईला आता विश करायला लागेल. तर ताई तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता माझा हात मागल्यान तरी मी आता विश करणार तुला. इकडे बघ.
शी, त्या हाताने नको शी. माझा हात मागते.
माकू दे परत तू. Happy birthday to you.
Thank you. हे काय केला घाणेरडा?
चला हॅपी बर्थडे. हा सांगा का, सांगा का, दे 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 दे.
Happy birthday.
तर आमच्या ताईचा बर्थडे. तर आता उद्या फुल मजा येईल. तर तुम्हाला बघायला भेटेल दुसऱ्या पुढच्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये.
कधी आहे पण?